रामायणामध्ये जांबुवंत नावाचा अस्वल आहे आणि त्याला चक्षुस्मृती विद्या अवगत होती असं म्हणतात. म्हणजे रावण सीतेला कोणत्या दिशेनं घेऊन गेला हे विचारण्यासाठी म्हणून जांबुवंताला प्रश्न विचारण्यात आला. कारण का, तर त्यांनी ते पाहिलं, ते त्याच्या लक्षात राहिलं. ही स्मृती कुठून आली? श्रुती स्मृती म्हणजे काय, तर कानानं ऐकल्यानंतर लक्षात राहणं म्हणजे नेमकं काय? आणि कानानं ऐकायचं असेल आणि आपणच डोळ्यांनी वाचत असू तर आपण जे बोलत आहोत किंवा वाचत आहोत त्याचा ध्वनी आणि दृश्य एकदम पकडता येईल का आपल्याला स्मृतीच्या कप्प्यामध्ये, ते समजण्यासाठी.
नमस्कार.
नमस्कार.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सर्व दर्शक विद्यार्थ्यांना नमस्कार. एकाग्रता आणि स्मरणशक्ती या मालिकेमध्ये आपण एकाग्रताचा अर्थ बघितला, एकाग्रता होत नाही म्हणजे काय होतं ते बघितलं आणि त्याच्यावरचे उपाय बघायला सुरुवात केलेली आहे. आहार, मौन आणि प्रार्थना याच्याकडून आता आपण पुढे जाणार आहोत आणि याच्या जोडीला आणखीन कोणते उपाय आहेत तिकडे वळणार आहोत.
एकाग्रता आणि स्मरणशक्ती यांचा खरं तर अगदी निकटचा संबंध आहे, कारण एकाग्रता जितकी जास्त तितकी स्मरणशक्ती चांगली. खरं तर माणूस अत्यंत प्राचीन काळापासून माणसाचा ह्या विषयावरती सतत अभ्यास सुरू आहे, कारण हा विषय त्याचा अत्यंत आवडीचा आणि जिव्हाळ्याचा, आणि त्याच्याबरोबरीनेच अनेक प्रसिद्धी माध्यमातून हा सारा अभ्यास लोकांच्या समोर येत असतो, विद्यार्थ्यांच्या समोर येत असतो. फक्त कमतरता असते ती त्या माहितीची दखल घेऊन त्याच्या प्रयोगन करण्याची, त्याप्रमाणे कृती करण्याची.
आपण त्याचं उपयोजन करण्याची. मला असं वाटतं की या बाबतीमध्ये पाश्चिमात्य देश भारताला गुरु मानतात. गंमत अशी आहे की भारतामध्ये ह्या ज्या गोष्टी रुजल्या, फुलल्या, फळल्या त्याचा पाश्चिमात्यांनी अतिशय छान उपयोग करून घेतलेला आहे आणि आता 21व्या शतकामध्ये परत अशी गरज निर्माण झालेली आहे की पुन्हा आपण नव्याने या साऱ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात वापरात आणायला हव्यात आणि शिकायला हव्यात.
खरं तर ह्या साऱ्या गोष्टी म्हणजे मेंदूचा आणि शरीराच्या इतर क्षमतांचा जास्तीत जास्त वापर आपण कसा करावा, आणि खरं तर आजचा विद्यार्थी ह्या साऱ्या क्षमतांचा वापर नीट करत नाही, म्हणून आपण हे करणार आहोत.
मला असं वाटतं यासाठी स्वामी विज्ञानानंद असं सांगतात की 21व्या शतकात प्रवेश करू इच्छिणाऱ्या विद्यार्थी आणि शिक्षक या साऱ्यांनीच ही मेंदू क्रांतीची भाषा शिकून घ्यायला पाहिजे. आणि मेंदू क्रांतीची भाषा याचा अर्थच असा की मेंदूचा जास्तीत जास्त वापर कसा करावा हे समजून घेण्याची भाषा.
या संदर्भात आपण सगळ्यात पहिल्यांदा अभ्यास करणार आहोत तो योगासनांचा, आणि योगासनांच्या बाबतीत त्यातले तज्ज्ञ, आपल्या आजूबाजूला तज्ज्ञ मंडळी कोणी असतील तर त्यांच्याकडून हा अभ्यास जरूर शिकून घ्यावा, आसनं शिकून घ्यावी, त्याची माहिती मिळवावी आणि त्यांचा आपल्या रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये उपयोग करावा.
मला असं वाटतं की वयाच्या 8व्या 10व्या वर्षापासून योगासनं शिकायला सुरुवात करता येते आणि कोणत्याही वयापर्यंत तुम्ही आसनं शिकू शकता.
या संदर्भात स्वामी विवेकानंद असं म्हणतात, the practice of meditation is the only way towards the concentration and to me the every essence of education is the concentration of mind. आणि म्हणूनच आज आपण आपल्या सगळ्या दर्शक विद्यार्थ्यांना कमीत कमी योगाची आसनं जी करायलाच पाहिजेत ती दाखवणार आहोत. आपल्याबरोबर आलेल्या ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना श्रीमती मनाली मोघे पुरोहित यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आपण सुरुवात करूया, चालेल? सुखासन. दिवसाची सुरुवात आणि अभ्यासाची सुरुवात याने करावी. मन शांत होण्यासाठी याचा उपयोग होतो.
हे वीरासन आत्मविश्वास वाढायला याने मदत होते.
पद्मासन किंवा अर्धपद्मासन, वज्रासन आणि स्थितप्रार्थनासन या चारही आसनांनी मन शांत तर होतच, पण कर्तव्याची जाणीव व्हायला मदत होते.
आता आपण पाहतोय ते हस्तपद्मासन. थोड्या सरावानं हे सहज जमू शकतं. आपलं शरीर आपला अनमोल ठेवा असतं. त्याचा प्रत्येक अवयव असतो महत्त्वपूर्ण आणि म्हणूनच शरीर हवं फ्लेक्झिबल म्हणजे लवचिक, अजाईल म्हणजे चपळ, हेल्दी म्हणजे सुदृढ, ॲक्टिव्ह याचाच अर्थ उत्साही, दक्ष आणि उद्योगी. हे सारं या आसनानं सहज जमतं.
तालासन आणि उत्कटासन. कोणतंही कार्य करताना शरीर आणि मनाची साथ हवी. मनात अशी प्रचंड शक्ती असते की जी शरीराला जिंकू शकते. शरीर सरावानं मनाच्या आज्ञा मानू लागतं. असं आज्ञाधारक शरीर या आसनांनी बनू शकतं.
हे पर्वतासन पाठीचा कणा ताठ आणि मजबूत व्हायला याने मदत होते. जेव्हा एखादी गोष्ट आपण लक्षपूर्वक ऐकतो तेव्हा आपण एकदम ताठ होतो, कारण कानांनी ऐकलेला संदेश तंतोतंत मेंदूपर्यंत पोचवायचा असतो. आपल्या नर्व्स म्हणजे मज्जातंतू मेंदूपर्यंत हा निरोप पोचवतात. ते मज्जातंतू स्पायनल कॉर्ड म्हणजेच पाठीच्या कण्यातून जातात. म्हणूनच आपण ताट बसताना त्यांचं काम सोपं होतं.
आसनं करताना श्वासावर नियंत्रण मात्र ठेवणं खूप गरजेचं असतं. श्वास केव्हा घ्यावा, केव्हा सोडावा आणि किती काळ रोखून धरावा हे सगळंच खूप महत्वाचं असतं.
उत्तम रक्ताभिसरण, अन्नाचं चांगलं पचन होण्यासाठी, शरीरात निर्माण होणारं वेस्ट मटेरियल शरीराबाहेर फेकण्यासाठी या आसनांचा उपयोग होतो.
श्वास घेताना श्वासावर लक्ष केंद्रित करा. डोळे बंद करा. प्रत्येक श्वासाबरोबर काही आकडे म्हणा. जेवढे आकडे म्हणलेत तेवढ्याच आकडे परत श्वास रोखून धरण्यासाठी म्हणा आणि श्वास सोडताना बरोबर तेवढाच वेळ घ्या.
हा आहे प्राणायाम. प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण. एका नाकपुडीने हळूवारपणे श्वास आत घ्या आणि दुसऱ्या नाकपुडीने हळूवारपणे श्वास सोडा.
आता ताठ उभं राहा. पायात अंतर, डोळे उघडे, नजर बिंदूवर किंवा ओंकारावर स्थिर, पाठीचा कणा ताठ, दोन्ही हात आतल्या बाजूला शरीराला टेकून, तळवे आतल्या बाजूला, आकडे मोजून श्वास घ्या आणि जेवढा वेळ श्वास घेतला तेवढाच वेळ श्वास सोडायला घ्या. निष्पंद भाव. आता मुली जशा बसल्या आहेत तसं बसायचंय आणि आवाज ऐकण्याचा फक्त प्रयत्न करायचाय. यावेळी मनातले सारे विचार दूर सारायचे. यांनी मन खूप शांत होतं. विशेष करून पहाटेच्या वेळी आणि निसर्गाच्या सान्निध्यात हा सराव करावा.
उपनिषदात अशी कल्पना मांडली आहे की आपली पाचही इंद्रिये म्हणजे पाच घोडे. शरीररूपी रथाला ते ओढत असतात आणि शरीररूपी रथाचं चालक असतं मन.
मनाचा ताबा नसेल तर घोडे उधळतील, मन अभूतपूर्व गोंधळ होईल. म्हणूनच पाचही इंद्रियांवर नियंत्रण हवं. एवढंच नव्हे तर एका वेळेला एकच गोष्ट करण्याचा सरावही हवा.
हे शवासन दिसायला खूप सोपं पण जमायला अवघड. जमिनीवर पाठीवर नीट झोपा. शरीरावरचा ताण काढून टाका. सर्व अवयव सैल करा. मनातले सर्व विचार दूर. एकदम रिलॅक्स. श्वासावर, फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करा.
या आहेत मुद्रा. स्वयंप्रतिमा उंचावायला याने मदत होते. त्याचप्रमाणे नम्रता आणि लीनता अंगी बांधते. हे आहे मकरासन आणि भुजंगासन. या सगळ्या योगासनांच्या बरोबरच कपालभाती म्हणजेच विशिष्ट प्रकारे डोक्याला मसाज करणं हे पण खूप गरजेचं असतं बरं का. कारण अशी कल्पना केलेली आहे की आपल्या डोक्यावर विविध विषयांची विविध केंद्र असतात. अशा प्रकारचा मसाज करणं म्हणजेच या केंद्रांना विद्युत पुरवठा करणं किंवा बॅटरी रिचार्ज करणं. असा मसाज केल्यामुळे तिथला रक्तपुरवठा वाढतो, एक प्रकारे डोक्याला शांती मिळते आणि परीक्षेच्या वेळेला ज्या विषयाचा अभ्यास असेल त्या वेळेला अभ्यास करायला बसताना त्या त्या ठिकाणी जर तुम्ही मसाज केलात तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. मला असं वाटतं की आपण जे जे आत्तापर्यंत जे काही प्रकार दाखवले याच्यात सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की याला भांडवली खर्च अजिबात नाही, फार मोठी गुंतवणूक नको, प्रचंड मोठी जागा, महागडी उपकरणं असं काहीही नको. एक शुद्ध मोकळी हवा, घरच्या घरची छोटीशी जागा आणि मनाची तयारी असेल तर हे बिनखर्चाचे जे सगळे उपाय आहेत ते विद्यार्थ्यांनी जरूर करावे. भारतासारख्या गरीब देशाला परवडणारे असे हे सगळे प्रकार आहेत.
आसनांसारखेच काही व्यायाम प्रकारही आपल्याला करता येतील आणि हे व्यायाम प्रकार एकाग्रता आणि स्मरणशक्तीसाठी खास आपण घेतलेले आहेत, सांगितलेले आहेत.
सांगितले जातात. मला असं वाटतं की व्यायाम प्रकार तर भरपूर सांगता येतील, परंतु हे जे विशिष्ट प्रकारचे आपण व्यायाम प्रकार दाखवतोय त्याचा आणि जसं आपण एकदा उल्लेख केला होता की विविध केंद्र जी आहेत मानलेली त्याचा आणि ह्याचा खूप संबंध आहे आणि म्हणून काही मोजके व्यायाम प्रकार आपण दाखवतोय हे सगळ्या विद्यार्थ्यांनी जरूर करावे.
आणि हे व्यायाम प्रकार करत असताना फार मजा येते, गंमत वाटते. मोठ्यांनीही ते करायला काहीच हरकत नाही.
चवड्यावर चालणं, याच वेळेला हात पूर्ण वर, शक्य असेल तेवढं कानाला टेकलेले.
टाचावर चालणं, टाचेवर भरपूर भार आला पाहिजे आणि हात मात्र त्यावेळेला जमिनीला समांतर असे आडवे धरायचेत. हाही एक व्यायामाचा प्रकार आहे. हाही एक व्यायामाचा प्रकार आहे. अतिशय ग्रेसफुल असा, पूर्ण मज्जारज्जूला यामुळे पीळ बसल्यासारखं होतं आणि त्याची क्षमता वाढते. याही ठिकाणी तुम्हाला दिसतंय की हाही प्रकार जोडीने करायचा आहे. हाताला हात घट्ट पकडलेले आहेत, कमरेच्या वरचा सगळा शरीराचा भार ताठ आहे आणि पाय मात्र वर घ्यायचा प्रयत्न केलेला आहे, जेवढा शक्य असेल तेवढा. याच जोडीला हे सगळं सुरू असताना मागे जर संगीत सुरू असेल तर फार छान. संगीत काही सगळ्यांना शक्य नाही, पण अशा प्रकारच्या कॅसेट्स आजकाल उपलब्ध असतात की ज्याच्यावर आवाज रेकॉर्ड केलेले असतात, पक्ष्यांचा आवाज, समुद्राचा आवाज किंवा पानांची सळसळ, निरनिराळ्या पशुपक्ष्यांचे आवाज आणि ह्या ध्वनी, या सगळ्यांच्या तालावर विद्यार्थ्यांनी हे सगळे आसन प्रकार करावेत.
निसर्गातील ध्वनी. आजकाल तर अगदी वैद्यकशास्त्रात सुद्धा संगीताचा खूप वापर चांगल्या रीतीने केला जातो, ज्याला डायव्हर्जन थेरपी असं म्हणतात. आणि त्या बाबतीतली तज्ज्ञ मंडळी तर असंही सांगू शकतील की कोणत्या रोगावर, कोणत्या विकारावरती कोणत्या तऱ्हेचं संगीत ऐकलेलं चांगलं असतं.
मला वाटते अशा काही नवीन कॅसेट्स मार्केटमध्ये आलेले आहेत की ज्या कॅसेट्स विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना मागे पार्श्वसंगीताप्रमाणे लावून ठेवाव्यात आणि त्यामुळे तुमची एकाग्रता वाढायला मदत होतेच होते. मला असं वाटतं की संगीताची जादू किती असते अतिशय थोडक्यात, पण मला ही गोष्ट सांगितल्याशिवाय राहत नाहीये. ती गोष्ट आहे जर्मनीमध्ये घडलेली. त्या गोष्टीचं किंवा त्या बातमी जेव्हा पेपरमध्ये आली तेव्हा त्या बातमीचं शीर्षक असं होतं की कोमामधली मुलगी बोलायला लागली. एक ख्रिस्तिना नावाची जर्मनीमधली मुलगी, ती उत्तम ॲथलेट होती आणि तिला संगीताचा शौक होता. एक अपघात झाला आणि ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. 6 वर्ष ती कोमामध्ये होती. सगळ्यांनी आशा सोडली होती. एक दिवस ब्रायन ॲडसन नावाच्या एका संगीतकाराचा जलसा होता. तिच्या आईवडिलांनी परवानगी मागितली आणि ते त्या कार्यक्रमाला घेऊन गेले. तो त्या ख्रिस्तिनाचा अतिशय लाडका अशा प्रकारचा संगीतकार होता आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याचं संगीत ऐकता ऐकता त्या ख्रिस्तिनाचे डोळे पापण्या हलायला लागल्या आणि ओठ थरथरायला लागले. तर मग अशा संगीताचा परिणाम आपल्या मेंदूवर होणार नाही हे शक्य आहे का? तर तेव्हा तुम्ही जरूर या संगीताचा फायदा करून घ्या.
अशा या सगळ्या गोष्टींच्या जोडीला जसं अहिंसा, सत्य, अस्तेय स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान, तप, संतोष अशा साऱ्या गोष्टींचा जर अवलंब आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये आपण जर केला तर त्याचाही फारच छान उपयोग होतो.
फार छान. मला जमेल की नाही असं मनात तुम्ही आणू नका, कारण you may try and fail but never fail to try, हे नक्की लक्षात ठेवा.
साऱ्या गोष्टींनी एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती सुधारते आणि या दोन्ही गोष्टींचा एकमेकांशी संबंध वाढतो, सुद्धा सुधारतात.
परस्पर संबंध तुमचे सुधारतात. याच्या जोडीला मला वाटतंय त्राटक, ओंकार ध्यान आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे ध्यान करणं खूप महत्वाचं आहे. ध्यान करणं म्हणजे ओळखावे आपण आपणासी असा हा प्रकार असतो. असं म्हणतात की जगामधली जर फक्त 1% माणसं दिवसा 15 मिनिटं मौन करतील तर येणाऱ्या शतकाच्या नव्या पहाटेचे ते अग्रदूत बनतील, एवढं या ध्यानाचं महत्व आहे बरं का.
आणि खरं ध्यान म्हणजे एखाद्या गोष्टीवरती सखोल विचार करणं आणि अत्यंत आश्चर्य वाटण्याजोगा हा चिंतनाचा प्रकार आहे, हे लोकांनी जाणून घ्यावं.
मला असं वाटतं फक्त हिंदू धर्मातच नव्हे तर ख्रिश्चन आणि बौद्ध धर्मामध्ये देखील या ध्यानाचं महत्व सांगितलेलं आहे. ध्यान करण्याच्या पद्धती वेगळ्या असतील पण ध्यान हे महत्वाचं आहे. आजची शिक्षण पद्धती विद्यार्थ्याला सतत धावायला आणि स्पर्धा करायला शिकवते, तर ध्यान मुलांना शांत व्हायला शिकवतं. म्हणजेच कमी परिश्रमामध्ये जास्ती लाभ मिळवून देणारा असा हा प्रकार आहे.
असा ध्यानाचा प्रकार आहे. ध्यान करण्यासाठी विद्यार्थ्यांनी एखादी शांत पवित्र जागा निवडावी. त्या जागेवरती बसून आपले डोळे बंद ठेवावेत, मनामधले सारे विचार दूर सारावेत. एखादा मंत्र म्हणा आणि तो मंत्र मनातल्या मनात म्हणा, पण स्वतःला ऐकू येईल असा म्हणा.
पण ऐकू येईल असा म्हणा. मंत्रही येत नसेल तर काही काळजी करायचं कारण नाहीये. मुलांनी फक्त असं म्हणायचंय प्रत्येक श्वासाबरोबर की सगळ्यांचे आशीर्वाद, सद्भावना, होकारार्थी विचार, जे काही जगामध्ये चांगलं आहे ते मी आत भरून घेतोय. नंतर थोडा वेळ जेव्हा आपण कुंभक करू म्हणजे श्वास रोखून धरू, त्यावेळेला ते सगळंच्या सगळं शरीराच्या नसानसामध्ये पसरतायत त्या सगळ्या चांगल्या गोष्टी. आणि जेव्हा आपण उश्वास करू त्यावेळेला अशी कल्पना करायची की माझ्यातली चिंता, भय किंवा मदमोह, मत्सर यासारखे जे काही षड्रिपू आहेत ते, किंवा मनातले जे निगेटिव्ह थॉट्स किंवा ज्याला आपण म्हणूया की नकारार्थी विचार जे आहेत, अशा सगळ्या सगळ्या वाईट गोष्टी मी बाहेर टाकतोय आणि मी अतिशय छान आणि शुद्ध होतोय अशी कल्पना करायची. त्यांनी तुम्हाला खूप फायदा होईल.
आणि आपण हा मनामध्ये जो मंत्र म्हणू, हा मंत्र जर संस्कृतमध्ये असला तर फारच छान. जिथे जिथे परदेशामध्ये जिथे प्रयोग होतात तिथेही संस्कृत मंत्रांचा वापर केला जातो. ध्यानाचे फायदे तर अनेक आहेत. ध्यानामुळे ताणतणाव दूर होतात, मनशांती मिळते. झोपेच्या आधी जर केलं तर झोपही चांगली लागते. दमा, अपस्मार असे जे खूप बळावलेले रोग आहेत त्याच्यावरती हा उपाय आहे ध्यानाचा.
रोग आहेत त्याच्यावरही उपाय होतो, कारण अल्फा लहरी ज्या असतात या अल्फा लहरी अधिक चांगल्या प्रमाणात निर्माण व्हायला लागतात, त्यामुळे पूर्ण शरीर विश्रामित होतं. नंतर आपलं मन उत्साही आशावादी बनतं, विचार प्रक्रिया स्पष्ट होते आणि समस्यांचा मुकाबला करण्याची ताकद या ध्यानामुळे मिळते.
कोणाला असं वाटेल की हे सारे परिणाम होणारे परिणाम हे काल्पनिक खेळ आहेत का काय, पण तसं काही नाही, हे उपकरणांच्या साहाय्याने मोजता येऊ शकतात.
उदाहरणार्थ तुमचा हृदयाचा जो वेग असतो तो मंदावतो, तुम्ही जो प्राणवायू घेता त्याचं प्रमाण थोडंसं कमी होतं, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडता त्याचंही प्रमाण कमी होतं. एवढंच नव्हे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे न देखे रवी ते देखे कवी या म्हणीप्रमाणे प्रत्येकाला हा अनुभव येतो. तुमची कल्पनाशक्ती अधिक चांगली होते, तुम्हाला सृजन शक्ती तुमची जी असते ती तुम्हाला अधिक तुमची व्यापक होत जाते आणि खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही चांगलं काहीतरी करू शकता असं मला वाटतं.
ह्याबरोबरच आणखीन एक फायदा म्हणजे की चिंताग्रस्त माणसाच्या शरीरातल्या रक्तामध्ये एक लॅक्टेट नावाच्या पदार्थाचं प्रमाण जास्त असतं, ते ध्यानामुळे कमी होतं. आणि ह्या सगळ्या साऱ्या ध्यानाचं महत्त्व सांगताना भगवान श्रीकृष्णांनी 12व्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे की अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आणि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ.
ध्यानश्रेष्ठ. मला वाटतं ह्या ध्यानाच्या जोडीलाच मुलांनी ओंकार म्हणायचा सराव करावा, त्याचबरोबर गायत्री मंत्र देखील म्हणावा. ओंकार ही जी उपासना आहे, ही उपासना करताना हा बीजमंत्र आहे, आदिमंत्र, मूलमंत्र, ओंकार ध्वनी हा अतिशय परिणामकारक आहे. तुम्ही जर तो नीट म्हणला तर तुमच्या पूर्ण शरीरभर एक प्रकारची सगळी अशी कंपनं लहरत गेलेली आहेत, ध्वनी लहरी असं तुम्हाला जाणवतं.
ध्वनी लहरी, ओंकार हा दिव्यमंत्र खराच, आणि ओंकार करत असताना ओ 2/3 लांबीचा करावा तर 1/3 लांबीचा म करावा.
मग करावा,
ओंकारामुळे मेंदूमधले केंद्र जागृत होतात आणि पिट्युटरी ग्रंथींवरती त्याचा अत्यंत चांगला परिणाम दिसून येतो.
चांगला परिणाम होतो. विशेष करून ह्या ज्या ग्रंथी असतात ह्या पहाटे जास्ती कार्यरत असतात आणि म्हणून असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्य उगवण्याच्या पूर्वी हा ओंकार ध्यान केला तर अधिक चांगलं.
म्हणून
त्याच्याच जोडीला जर समूहामध्ये तुम्हाला जर करता आलं तर अधिक चांगलं. मला वाटते ओंकाराबरोबरच गायत्री मंत्र देखील तेवढा तेजस्वी आहे.
मंत्र
ही प्रत्यक्ष सूर्याची उपासना सूर्यासारखं तेजस्वी होण्यासाठी आहे.
सारखं तेजस्वी होण्यासाठी
मला असं वाटतं की गायत्री मंत्र म्हणत असताना अशी कल्पना केलेली आहे की त्याच्यात जे अक्षरं आहेत 24 अक्षरं, तेवढ्या अक्षरांच्या एवढे तुमच्या देवता तुमच्या देहामध्ये पूर्ण मेंदूपासून ते खालपर्यंत वास करत असतात.
देवता
आणि प्रत्येक वेळेला तुम्ही जेव्हा हा मंत्र म्हणता तेव्हा देहाच्या आतल्या बाजूनी प्रत्येक तुमची नजर अशी वरपासून खालपर्यंत फिरत जाते, म्हणजेच तुम्ही त्या सर्व देवतांना जणू काही आवाहन करता, बोलवता आणि तुम्हाला साथ द्यायला सांगता. अतिशय छान आणि अति चांगला अशा प्रकारचा ह्याचा अनुभव लोकांना येतो. अशा प्रकारचा हा गायत्री मंत्र एकाग्रतेसाठी तुम्ही जरूर रोज म्हणा.
ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ।
एकाग्रतेसाठी आणखी एक प्रभावी उपाय आहे तो म्हणजे त्राटक, बाह्य त्राटक किंवा आंतरत्राटक.
बाह्य त्राटक म्हणजे समोर एखादी वस्तू दिसते त्याच्याकडे बघणं, तर अंतर्त्राटक म्हणजे अशा प्रकारची वस्तू दिसत नाहीये परंतु कल्पायची. जेव्हा आपण असं बघतो तेव्हा तुमची नजर स्थिर हवी, तुम्ही त्या वस्तूकडे एक टक बघायचंय, पापण्या न लववता बघायचंय. डोळे जड झाले किंवा पाणी यायला लागलं तर थोडा वेळ तुम्ही डोळे बंद करा, शांत पुन्हा बघायला लागा. अशा प्रकारे निदान एक अर्धा मिनिट जरी तुम्ही बघितलं तरी तुम्हाला त्याचा फार फायदा होतो. हे सगळं करून झाल्यानंतर मात्र तुम्ही पामिंग करा, म्हणजे असे तुमचे हात तुम्ही डोळ्यावर ठेवा, म्हणजेच डोळ्याला पूर्ण विश्रांती द्या, पूर्ण एकाग्र मन त्यांनी होतं. आणि ज्यांना एवढं सुद्धा शक्य नसेल त्यांनी निदान संध्याकाळच्या वेळेला देवासमोर दिवा लावून उदबत्ती किंवा काय तुमच्या घरात निरांजन असेल ते त्याच्यासमोर 2 मिनिटं शांतपणे उभं राहावं, त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो.
दिवाला आपण ज्यावेळी ध्यान किंवा त्राटक करतो ना त्यावेळी आपल्याला एका जागी बसायला सांगतात, एखाद्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करायला सांगतात. मात्र जेव्हा आपण टीव्ही बघत असतो त्यावेळी आपल्या नजरेसमोरची चित्र सतत हलत असतात, त्यामुळे नजर स्थिर राहत नाही, नजर चंचल बनते, त्याच्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो, तुमची एकाग्रता, स्मरणशक्ती
मन करणं एकाग्र हे जमतच नाही मुलांना असं म्हटलं तरी सुद्धा आपण चालेल.
तरी सुद्धा चालू शकेल आणि त्याच्यामुळे यश दूर पळतं. आणि म्हणून काही मोजके कार्यक्रम विद्यार्थ्यांनी जरूर बघावेत.
त्याचबरोबर जसं आपण आपल्यासाठी काही वेळ राखून ठेवणार आहोत ना, तसं दुसऱ्यासाठी सुद्धा काही वेळ राखून ठेवावा.
तसा इतरांशी
आपल्या दैनंदिनीमध्ये तशी तरतूद हवी, ज्याला सत्कार्य म्हणतात असं एखादं सत्कार्य करावं. कारण जेव्हा आपण सत्कार्य करतो तेव्हा मनाला मिळणारं समाधान हे खूप मोठं असतं आणि त्यामुळे तुम्हाला साहजिकच एकाग्रता व्हायला मदत होते. मला असं वाटतंय की यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी विविध व्यक्तींची चरित्र किंवा पुस्तकं यांचं प्रचंड वाचन करावं. हे वाचन करत असतानाच त्यांना त्याचं ध्येय गवसतं आणि मग माझ्या स्वतःसाठी मी काय करू शकतो याच्या पलीकडे जाऊन इतरांसाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी मी काय करीन याचं दिग्दर्शन त्यांना याच्यापासून होत असतं. या सगळ्यांच्या बरोबरच मला असं वाटतं की मुलांनी आपल्याला जर आपली एखादी चूक झाली तर पटकन माफी मागून दूर सरावं किंवा दुसऱ्या एखाद्याची जर समजा चूक झाली असेल तर त्याला माफ करून टाकावं, क्षमा करावी.
तर त्यांना क्षमा करा.
आपलं मन नेहमी विशाल हवं, कारण ह्या सगळ्याचा फायदा ताणतणाव मनावरचे तुमचे जे आहेत हे दूर करण्यासाठी होत असतो.
घरामध्ये सुद्धा घरामधल्या मोठ्या माणसांना वाकून नमस्कार करावा. असं खरं तर ह्या सगळ्या साध्या सोप्या अशा गोष्टी आहेत, पण माणसातलं माणूस घडवणं ह्या साऱ्या गोष्टींमुळे जमत असतं,
शक्य असतं. तुम्ही गर्व करू नये किंवा एखाद्याला मुद्दामून टाकून बोलू नये किंवा व्यसनांपासून तर विद्यार्थ्यांनी दूर राहावंच राहावं.
राहायलाच पाहिजे.
ह्याच्यावरती तुकाराम महाराजांनी एक अतिशय सुंदर अभंग रचलेला आहे.
मला असं वाटतं आपण जे काही सतत मुलांना सांगत आलेलो आहोत, आपण साधी माणसं, त्यामुळे आपल्याला शब्दांचा खूप फुलोरा फुलवावा लागला. परंतु तुकाराम जे होते हे संत होते आणि म्हणून आपण सांगितलेल्याचं जणू काही सार त्यांनी ह्या अभंगात सांगून टाकलेलं आहे. तुकाराम महाराज या अभंगात म्हणतात, तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा जागृतीचा.
जागृतीचा.
थोडक्यात आता जसं आपण या कार्यक्रमामध्ये बघितलं तसं तुम्ही योगासनं केलीत, काही व्यायाम प्रकार केलेत, त्याचबरोबर तुम्ही सत्कार्य केली, गटकार्य केली, त्याचबरोबर आणखीन काही आपण सांगितल्याप्रमाणे ध्यानाचे प्रकार केलेत, त्राटक केलं, या सगळ्यामुळे तुमची एकाग्रता वाढायला खूप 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 मदत अशी होणार आहे. थोडक्यात जर बघायचं झालं तर आपल्याला असं म्हणता येऊ शकेल की एकाग्रतेवर आपण हे गेले 3 भाग बघतो आहोत. या भागामध्ये एकाग्रता वाढण्यासाठीचे उपाय आपण बघितले आणि पुढच्या भागाकडे जात असताना आपण विद्यार्थ्यांना सांगणार आहोत की पुढच्या वेळेला स्मरणशक्तीबद्दल काही माहिती आहे बरं का, ती तुम्ही अजिबात विसरू नका, कारण स्मरणशक्ती हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. प्रत्येकाला असं वाटत असतं किंवा प्रत्येकाने असं कधी ना कधीतरी ऐकलेलं असतं किंवा दुसऱ्याला ऐकवलेलं असतं की मी विसरलो, कसा विसरलो मला माहिती नाही, की तुझं असं कसं झालं, तू कसा विसरलास. तेव्हा ह्या स्मरणात ठेवण्यासाठी म्हणून या एकाग्रतेच्या जोडीला आणखीन काही उपाय आहेत का, हे सगळे उपाय आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. मला असं वाटतंय तोपर्यंत सगळ्या दर्शक विद्यार्थ्यांना आमच्या दोघींचा नमस्कार.
नमस्कार.